नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण Lonavala मधील हिडन प्लेसला. मी आहे तुमचा rohit, तुम्हाला पूर्ण गाईड करेल मी तुम्हाला कुठून आणि कशा प्रकारे यायचं आहे. ठीक आहे, आपण आलोय या फुलं म्हणजे Lonavala मधील फुलं पाहायला. या फुलांना बोलतात, काय बोलतात,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
हा, या फुलांना Karvi फुले म्हणतात. यामध्ये दोन प्रकार आहेत, एक जांभळा कलरचा आणि एक व्हाईट कलरचा. दोन्ही फुलं तुम्हाला बघायला भेटतील इथे. ठीक आहे, भेटूयात पुढे आता. मुंबई आणि पुणे पासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला लोणावळा समुद्रसपाटीपासून 630 मीटर उंच असून हे थंड हवेचे ठिकाण म्हणून सुद्धा ओळखले जाते. लोणावळा आणि खंडाळामध्ये अनेक निसर्गरम्य जागा बघण्यासारख्या आहेत. दरवर्षी लाखो पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी तिथे येत असतात. मान्सून संपताच दरवर्षीप्रमाणे लोणावळा परिसर रंगीबेरंगी फुलांनी नटून उमटला असतो. आणि विशेष म्हणजे यावर्षी Lonavala मध्ये Karvi फुले पाहायला मिळत आहेत. 7 वर्षात एकदा उमलणारी Karvi फुले ही पाहण्यासाठी आज आपण जात आहोत Lonavala मध्ये. लोणावळा थंड हवेच्या ठिकाणी Karvi फुलांचा महोत्सव पाहण्यासाठी तुम्हाला पहिले लोणावळा येथे यावे लागेल. पुणेपासून 60 किलोमीटर अंतर तर मुंबईपासून 90 किलोमीटर अंतर एवढे आहे. तुम्ही स्वतःची पर्सनल व्हेकलसुद्धा यूज करू शकता. Lonavala मध्ये train नी जर यायचे झाले तर तुम्ही लोणावळा रेल्वे स्टेशनला उतरून समोर ऑटोरिक्षाने लायन्स पॉईंटजवळ पोहोचू शकता. नमस्कार, आज आम्ही चाललो आहे Lonavala मधील एक हिडन प्लेसला, Karvi फुले पाहायला. Lonavala मध्ये कुठे आहेत ते आपण तुम्हाला सांगूयात. आता हा आहे मेन स्पॉट. इथं बघा, इथं बॅनर लावला, हा आहे कुमार रिसॉर्ट. तुम्ही जर पुण्यावरून आले आणि मुंबईवरून आले तर तुम्हाला ओरिजिन हाच भेटेल, कुमार रिसॉर्ट. तिथूनच तुम्हाला आतमध्ये सरळ जायचं आहे. आता आतमध्ये सरळ गेल्यानंतर त्याचा route कसा असेल ते तुम्हाला मी गाईड करतो पूर्णपणे, त्यामुळे पुढं बघूयात. चला भेटूयात पुढं. तिथून पुढं आले की तुम्हाला इथं I love Lonavala असा टेम्पलेट बघायला मिळेल, म्हणजे समजून जा की तुम्ही Lonavala मध्ये आलेले आहात. लायन्स पॉईंटला जाताना रस्त्यामध्ये सुंदर स्पॉट म्हणजे हा डॅम. फायनली आता आपण आलो आहे डॅमच्या रोडला. तुम्ही बघू शकता की तुम्हाला भुशी डॅमच्या सरळ रोडनी यायचं आहे आणि तिथं मागं बघू शकता तुम्हाला की हा भुशी डॅम आहे. भुशी डॅमचं सॉरी पाणी आहे, डॅमचं पाणी पूर्ण भरलेलं आहे इथं. अपने साथ अपने पहले ब्लॉग में थे rohit सर, और वापस अपने साथ आए हैं घूमने के लिए. ये ब्रिज पे से सीधा जाने का है, सरळ जायचंय. <laughs> थोडा हिंदी ऍड.
या सुंदर डॅमचा व्ह्यू कॅप्चर केल्यानंतर आपण पुढे जाऊयात. आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला नागमोडी वळणं पाहायला भेटतील. चला.
आता आम्ही आलोय bycar आणि बाय रोड. तुम्हाला मागे दाखवलं Lonavala आपल्याला कुठे यायचंय आणि तिथून भुशी डॅमच्या रोड ब्रिजवरनं तुम्हाला डायरेक्ट सरळ यायचंय, कुठं वळायचं नाही, एकदम सरळ रोड आहे. तुम्हाला जाताना भुशी डॅम पण दिसेल आणि पूर्ण tiger point, तुम्हाला tiger point आल्यावर दाखवतो आम्ही की कुठे आहे. आणि तिथून आपल्याला परत 10 ते 15 किलोमीटर पुढे जायचंय, कुठं थांबायचं नाहीये. आपलं जे डेस्टिनेशन आहे ते खूप पुढे आहे. तर तुम्हाला वाटेल थोडंसं पुढे समोर गेल्यानंतर फुले वगैरे दिसतात थोडी थोडी, पण ते लोकेशन नाहीये आपलं, आपल्याला थोडं पुढे जायचंय. आपण पूर्णपणे तुम्हाला गाईड करू की कुठं जायचंय आणि कसं जायचंय. ठीक आहे.
लायन्स पॉईंटला जाताना तिसरा आकर्षणाचं केंद्र म्हणजे नागमोडी वळणे, जे की Lonavala ची सुंदरता अजूनच वाढवते.
तुम्ही जर बघितलं तर तिकडं कुठे गेलं, हा तिकडं, तिथं पण जी फुलं आहेत तशीच फुलं पुढं पण आहेत, पण या स्पॉटवर थोडी कमी प्रमाणात आहेत. तो स्पॉट खूप ओपन आहे आणि खूप बघण्यासारखा आहे. ठीक आहे, जास्त वेळ न थांबता जाऊयात पुढे. चला. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं अशी गर्दी पण बघू शकता तुम्ही, म्हणजे थोडीशी येलो टाईप फुलं आहेत. कुठली का कुठे आहे? हा, ऍक्च्युली ती पण आहेत फुलं, पण आपल्याला हा या स्पॉटवर नाही जायचंय, जो मेन स्पॉट आहे आपल्याला त्या साईडला जायचंय. तुम्हाला रस्त्यात जाता जाता खूप प्रकारची वेगवेगळी फुलं पाहायला भेटतील, पण जो आपला मेन टार्गेट आहे तो आपला पुढे आहे. ठीक आहे, जाऊयात पुढे.
Lonavala मधील सोनकीची फुले पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो नेक्स्ट डेस्टिनेशन लायन्स पॉईंट येथे.
वातावरण पाहू शकता तुम्ही, खूप थंड पडलेलं आहे आणि खूप हिरवळगार, पूर्ण हिरवळगार पसरलेली आहे इकडे. rohit सर, आप गाडी चलाओ, आप देखो मत इधर.
Yes boss. मैं गाड़ी चला रहा हूँ.
आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे जो पूर्ण रस्ता आहे तो पूर्ण घाट आहे आणि सगळी नागमोडी वळण आहेत. आता तुम्हाला समजेल पुढे.
मित्रांनो, एक कमान लक्षात ठेवा, जेव्हा ही कमान येते तेव्हा समजून जा की तुम्ही टायगर पॉइंटला आलेले आहात. आतमध्ये जाऊन तुम्ही एंट्री करू शकता. तिथं काहीतरी पार्किंग पे आहे, बघा मुलं थांबलेली आहेत तुम्हाला बोलवण्यासाठी, पण आपल्याला जायचं आहे अजून पुढे, अजून पुढे जायचं आहे. ठीक आहे,
एकदा काय तुम्ही lion point क्रॉस केला की तुम्हाला चारी दिशेंना खूप सुंदर प्रकारची फुले आणि सुंदरता बघायला मिळेल. ते पाहून तुम्हाला वाटेल की कुठं कुठं थांबूयात आणि कुठं कुठं नाही. तर यामध्ये तुम्हाला आता कारवीची फुले पाहायला मिळत आहेत. आपल्याला लक्षात ठेवायचं की आपला मेन टार्गेट हा नाही आहे. आपल्याला टायगर पॉईंटपासून आंबिवलीपर्यंत 10 ते 12 किलोमीटर सरळ जायचं आहे, कुठेही न थांबता.
पाहू शकता की जी फुलं आहेत ती Karvi फुलं बोलतात त्यांना, आणि ही फुलं आलेली आहेत 7 वर्षातून एकदा, 7 वर्षातून एकदा फुलं येतात ही. आणि यांचा जास्त वेळ कालावधी नसतो, एक का 2 का 3 आठवड्यामध्ये ही जी फुलं आहेत ती कोमेजून जातात. तर तुम्ही बघू शकता की तुमचं मेन तुम्हाला या डेटमध्ये द्यायला लागेल, सप्टेंबर मिड एंड मध्ये. तिथं तेव्हा आल्यानंतर तुम्हाला ही सुंदर फुलं पाहायला भेटतील. चला, आम्ही तर फोटो शूट करून थोडासा व्हिडिओ शूट करून आम्ही निघालेलो आहे पुढच्या route ला. आपल्याला जायचं आहे पुढे, थोडंसं 5 ते 10 किलोमीटर अजून पुढे जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, चला. टायगर पॉइंट वरून निघाल्यानंतर तुम्हाला सरळ आल्यानंतर तुम्हाला जायचं आहे आंबिवली रोडला. पुढे गेल्यानंतर एक राईट आणि लेफ्ट आहे, आपल्याला कुठं जायचं ते तुम्हाला सांगतो आता पुढे गेल्यानंतर मी. पण रस्ता सोडायचा नाहीये, रस्ता कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला. रस्त्याच्या साईडला कंटिन्यू Karvi फुले, येलो फुले, तुम्हाला खूप सारे फुले बघायला भेटतील. ठीक आहे, तुम्ही तिथं पुढे आले तर तुम्हाला 2 route बघायला भेटेल, एक लेफ्ट आणि राईट. आणि तुम्हाला जायचंय या बाईकच्या मागे, म्हणजे आपल्याला जायचंय राईटला. हे बघा, इथं तुम्ही जर बघितलं तर इथं बॅनर पण लावलेला आहे आंबिवलीचा, 8 किलोमीटर दाखवत आहे. तर आपल्याला जायचंय सरळ, आपण जाऊ आता बाईकवाल्यांच्या मागे. रस्ता चुकू नका फक्त.
फायनली मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलोय आपल्या मेन टार्गेटवर. तुम्ही पाहू शकता किती प्रकारची फुले दिसत आहेत तुम्हाला आणि किती खतरनाक क्लायमेट झालेले आहे. तिथून जर तुम्ही सरळ आले की तुम्हाला लेफ्ट आणि राईटला पूर्ण ठिकाणी तुम्हाला कारवीची फुले पाहायला मिळतील. तिथूनच तुम्ही आतमध्ये आले की तुम्हाला पूर्णपणे कारवीची फुलेच पाहायला मिळतील. इथं तुम्हाला पार्किंग करू शकता, तुम्ही पार्किंग लावून तुम्ही सुद्धा आतमध्येच जाऊ शकता फुलांमध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे.
पाहू शकता आपण आपल्या मेन स्पॉटला आलेलो आहे. ही आहेत Karvi फुले, यांना टोपली फुले असे सुद्धा म्हटले जाते. ते का म्हटले जाते ते तुम्हाला पुढे दाखवतो मी, कारण की त्याचा शेप आहे तो असा टोपलीसारखा असतो आणि त्यामध्ये दोन प्रकारची कलर येतात, एक जांभळा आणि एक व्हाईट कलरची Karvi. ती व्हाईट कलरची पण Karvi तुम्हाला पुढे मी दाखवतोच. चला, तुम्ही पाहू शकता की इथं किती मोठ्या प्रकारे Karvi ची फुलं पसरलेली आहेत आणि तुम्हाला पुढे दाखवतो की टोपली Karvi आता तुम्हाला कुठे पाहायला भेटतात. त्याआधी तुम्हाला दाखवतो की व्हाईट Karvi, व्हाईट कारवीची फुले कशी असतात आणि ती कशा प्रकारे दिसतात ते आपण बघूयात. चला पुढे. थोडा रस्ता पण पाहू शकता तुम्ही, थोडा रस्ता पण खूप मस्त आहे, थोडा पकडून धरून चालत आहे. त्यामुळे हात धरलाय तू, थांब जरा मला चढू दे पहिले, नंतर तू चढ. हा, अरे बापरे, स्लिपरी रस्ता आहे पूर्ण. अरे बाप.
दाखवतो की बरोबर. मग रस्ता कसं काय प्रॉब्लेम
अरे बापरे, बघू शकता तुम्ही की बायकोचा हात 7 जन्मापर्यंत घ्यायचा हातात म्हणून ठरलंय, पण इथं आता हातात घेतलं ना तो खाली जाऊ आता. हा, ही पाहू शकता तुम्ही व्हाईट Karvi आणि ही आहे जांभळ्या कलरची Karvi. यामध्ये दोन प्रकारची कलर बघायला भेटेल. दम लागला चढलो तर बापरे. ही व्हाईट Karvi तुम्हाला खूप रेअरली पाहायला भेटेल, पण ही दिसायला खूप छान दिसतंय. हा बघ,
तुम्हाला फुलांमधून जाताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण की रस्ता थोडा ओबडधोबड आहे आतमध्ये आणि सापं, खेकडे वगैरे तर दिसू शकतात.
खेकडा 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 आहे वाकडा.
उगाच काय इश्यू नको व्हायला म्हणून थोडी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी, कारण खूप दाट आणि घनदाट अशी झाडी आहे आणि फुलं आहेत, त्यामुळे लगेच समजून येणार नाही की कुठं ॲक्च्युली काय आहे, त्यामुळं स्वतःची काळजी स्वतः घ्या.
हा, आता आपण चाललोय थोडस पुढे गेले ना सरळ की तुम्हाला खूप जास्त प्रमाणावर प्लेन एरिया आणि खूप जास्त फुले पाहायला भेटतील एकदम. त्यामुळे तिथला जो क्लायमेट आहे तो खूप वेगळा आहे, त्यामुळे आपण तिकडे जाऊयात.
हो का?
चला या माग.
या चला.
मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की या फुलांना टोपली फुले का म्हणतात. व्हिडिओमध्ये पाहू शकता की त्यांचा आकार कशा प्रकारे आहे, म्हणजे त्यांना फुलं अजून आलेली नाही आहेत, पण त्यांचा आकार तुम्ही पाहू शकता पूर्णपणे टोपलीच्या आकाराचा शेप आलेला आहे त्यांना, त्यामुळे त्यांना टोपली Karvi असेही म्हणतात. बघा, पूर्णपणे तुम्ही बघू शकता, पूर्ण काही ठिकाणी टोपलीच्या आकाराचीच फुलं दिसत आहेत आणि काही ठिकाणी नॉर्मल फुलं आलेली आहेत. खूप सुंदर फुलं आहेत, दिसायला खूप फ्रेश वाटतात. तुम्ही मागचं क्लायमेट पाहू शकता, एवढं सुंदर आहे. जर तुम्ही थोडे पुढे चालत आले तर तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला फक्त कारवीच Karvi पाहायला मिळतील आणि तुम्ही जिथं तुमची नजर जाईल तिथं तुम्हाला फक्त Karvi पाहायला मिळेल.
मेन स्पॉटला आल्यानंतर आपल्याला तुम्ही जर कारवीची फुलं आता पाहिलीच असाल, पण याचा कालावधी तुम्ही जाणून घ्या की या फुलांचा जो कालावधी असतो तो मॅक्झिमम 1 ते 2 आठवडे असतो. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं लवकर तुम्ही व्हिजिट कराल इथं तेवढी चांगली तुम्हाला फुले पाहायला मिळतील. आणि ही जी फुलं आहेत ही 7 वर्षातून एकदा उमलली जातात, त्यामुळे खूप बघण्यासारखं लोकेशन आहे. त्यामुळे नक्की व्हिजिट करा तुम्ही आणि तुम्हाला कसं वाटतंय हा एरिया तो नक्की कळवा.
जर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. तर तुम्हाला लोकेशनचा कुठला प्रॉब्लेम आला तर नक्की कमेंट करा, तुम्हाला पर्सनली मी शेअर करून देईल लोकेशन. जास्त अवघड नाही आहे आणि पूर्णपणे गाईड केलेलं आहे तुम्हाला कसं यायचं आहे, कुठपर्यंत यायचं आहे, कुठं थांबायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला आणि लवकरात लवकर या, कारण की जर तुम्ही लेट केलं तर तुम्हाला फुले पाहायला मिळणार नाहीत आणि ती जास्त कोमजून गेली तर टाईम खूप लिमिटेड पिरियडपर्यंत फुलं पाहायला भेटतात. 7 वर्षानंतर एकदा आले. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ठीक आहे, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय.